कारंजा शहरात कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचे चक्काजाम आंदोलन. कारंजा दिनांक चोवीस जून रोजी कारंजा शहरात नवीन बायपास येथील छत्रपती संभाजी महाराज चौकात शेतकरी, शेतमजूर व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे चक्काजाम आंदोलन चोवीस रोजी पार पाडले. प्रहार संस्थेचे संस्थापक माननीय बच्चूभाऊ कडू यांनी पुकारलेल्या या आंदोलनास शेतकऱ्यांनी प्रतिसाद देत मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. या आंदोलनात उपस्थित शेतकऱ्यांसमोर महेश राऊत, रा राजीव भाऊ भेंडे, राजीव अवताडे, भारत भगत, ओमप्रकाश तापडियादी इत्यादींनी मार्गदर्शन करत शेतकऱ्यांची कर्जमाफी व अन्य मागण्या तीव्र पूर्ण करण्यासाठी निद्रिस्त असलेल्या सरकारला जागे करण्यासाठी चक्काजाम आंदोलन करीत असल्याचे सांगितले. फडणवीस सरकारने सत्तारूढ पक्षाने निवडणूक दरम्यान कर्जमाफी करण्याचे आश्वासन शेतकऱ्यांना अनेक सभेत दिले होते. आज शेतकऱ्यांना वारंवार वाऱ्यावर सोडून कर्जमाफी देण्याचे हेतू पुरस्परपणे टाळले आहे. त्यामुळे शेतकरी नेते मा न बच्चू कडू भाऊ यांनी संपूर्ण महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन पुकारले होते. सत्तारूढ पक्षाने एवढे दिवस होऊनही अद्यापही कर्जमाफीची तारीख जाहीर केली नाही. नाईलाजाच शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावे लागत आहे. राज्यातील शेतकरी शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध करीत आहे. सत्ता मिळताच शब्द फिरवणारे सरकार जनतेसमोर उघडे पडले आहे. शेतकऱ्यांचा निराधार पक्का असून बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात कर्जमाफी मिळवणार असल्याचा ठाम विश्वास आंदोलनातील उपस्थित मार्गदर्शकांनी केला आहे. या आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांनी रस्ता अडवल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहने थांबली होती. उपस्थित शेतकऱ्यांनी शासनाच्या शेतकरी विरोधी धोरण विरोधात प्रचंड घोषणाबाजी केली. या आंदोलनात महेश राऊत, राजीव भेंडे, विवेक गाडगे, दिनेश वाडेकर, संकेत नखाले, ओमप्रकाश तापडियाजी, सुभाष बोनके, भारत भगत, श्रीकांत ठाकरे, राजीव अवताडे, गजानन अहमदाबादकर, अरुण चव्हाण, मदन महल्ले, विजय चव्हाण, नितेश चव्हाण, मूलचंद राठोड, भोजराज राठोड, सिद्धिगिरी, जितेश जाधव, बादल राठोड, जय काळे, महेश राठोड, हरिओम राठोड, सुदर्शन गिरी, खुशाल भाऊ, विकी घोटकार, गजानन करडे, अतुल गायकवाड, राजू घुले, प्रदीप उपाध्याय, चेतन ढडे, नंदुगिरी, आकाश राऊत, गोपाल चौधरी, अमोल भुसारी, हरिओम हिंगणकर, भूषण काळे, अविनाश राठोड इत्यादी शेतकरी, शेतमजूर, विविध पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.